Hello guys, welcome back to my channel. आज मी घेऊन आली आहे एकदम जबरदस्त असं वांग्याचं भरीत रेसिपी. खूपच इझी, टेस्टी आणि घरच्या घरी लगेच बनवता येणारी. तर मग जास्त वेळ न घालवता चला लगेच सुरू करूया. तर सर्वात आधी मी इथे Vange भाजून घेत आहे आणि ते भाजून होईपर्यंत कांदा पटपट पटपट चिरून घेत आहे. तर कांदा टाक जास्त जरा घातला ना भरितात तर टेस्ट छान येते. आणि त्यानंतर इथे मिरच्या देखील मी आता वाटून घेत आहे. थोड्या तिखट आणि थोड्या कमी तिखट मिरच्या वाटून घेत आहे, कारण की ते त्यांची चव खूप छान येते. आणि त्यानंतर मिरच्या वाटून झाल्या, त्यानंतर लसूण, आलं आणि त्यात थोडी कोथिंबीरही मी बारीक करून घेत आहे, म्हणजे चव आणखी मस्त येते. तर आता कढईत थोडं तेल गरम केलं, त्यात जिरं मोहरी टाकून जरा फोडणी दिली आणि थोडे शेंगदाणे देखील टाकलेले आहेत आणि चिरलेला कांदा, लसूण, मिरच्या सगळं एकत्र परतून घेतलेलं आहे छानपैकी. आणि ते छान परतून घेतलं ना तर टेस्ट छान येते. कांदे कच्चे नको राहायला त्यात. तोपर्यंत मी वांग्याचं साल काढून घेतलं, ते थंड झालेल्या वांग्यांचं साल काढून घेतलं. तर इथे तुम्ही बघू शकतात की वांग्याचा साल काढून झालेला आहे आणि नंतर मग हे छान परतून झाले झालेलं आहे. त्यात थोडीशी हळद घातलेली आहे. हळद नाही घातली तरी चालते, तर मी थोडी घातलेली आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर, नमक वगैरे टाकलं आणि थोडं भरीत थोडं परतून घ्यायचं आणि वाफ वाफेवर एक वाफ झाली की लगेच भरीत तयार. तर त्यानंतर एका छोट्याशा Birthday पार्टीला आम्ही गेलो. फ्रेंड्सचा Birthday होता, तर ते आम्ही सगळे जमलेलो आहोत. तर ॲक्च्युली दोन फ्रेंड्सचा Birthday आहे, तर तुम्ही बघू शकता की इथे सगळे आम्ही खूप मजा करणार आहोत. तर स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. तर हे चिल्लेपिल्ले देखील खूप दंगा करत होते. तर स्टे ट्यून.
अरे व्हिडिओ होता. हा हा. अरे Birthday गर्ल आहे ही, Birthday गर्ल आहे, हाय कर. सेकंड Birthday गर्ल, हाय कर.
Happy birthday to you.
तर फायनली इथे Birthday सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आता आम्ही पिझ्झा पार्टी एन्जॉय करत आहोत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.